घ्या, एक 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 द्या, एक द्यायची तुम्ही हलवा, तुम्ही उघडून द्या माझ्याकडे. गट क्रमांक 1, तास क्रमांक 1, श्री जानव्या प्रसन्न दुर्गा माता प्रसन्न कैलासवासी सिद्धार्थ भैया गायकवाड कडगुणकरांचा घरचा साज पुष्पानी बुलट, पावती क्रमांक 115. 2 नंबरवरती भरत प्रसन्न हिंद केसरी निशान ग्रुप वहागाव, पावती क्रमांक 163. 3 वरती प्रथमेश गोडसे गोल्ड रिफायनरी हरियाणा, पावती क्रमांक 327. 4 वरती बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड, पावती क्रमांक 240. 5 वरती ओम साईराम प्रसन्न जय हनुमान प्रसन्न प्रभाकर पवार माजी नगरसेवक यांचा पिस्टन आणि छत्रपती संभाजीनगर अमोल खोमणे यांचा कॉकटेल, पावती क्रमांक 71. 6 वरती नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, पावती क्रमांक 62. आणि 7 वरती अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवळ शिवांश स्वप्नील करपेवाडी, पावती क्रमांक 16. हा या मैदानातला गट क्रमांक 1. स्टॅपलर मारा इथे एक लिहा.